नमस्कार मंडळी, सुप्रभात. आपल्या आडवाटेवरील भटकंतीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण आलो आहे वरंधघाट परिसरात. मोहनगडाच्या बाजूच्या आपण वाटा करतोय. मागे या भागात बरीच भटकंती केलेली आहे. यावेळी जरा नवीन वाट कळली, देवदांड देवदांड म्हणून, तर तिच्या भटकंतीसाठी खास आलो आहे. तर आज आम्ही देवदांड उतरणार, खालच्या गोठवलीत जाणार. वेळेचं नियोजन बघून मंगळगड करायचा विचार आहे, तो करून परत उतरून चोरकण्याने परत आम्ही मनाट वस्तीत येऊ, असा आमचा आजचा प्लान आहे. भन्नाट वाटा येते, एक नंबर धारेच्या एकदम सरळ धार. इकडं आपल्याला अस्वल खिंड दिसते आणि मागं रायरेश्वराचं लांबलचक पठार. तर बघूया कसा होतोय ट्रेक. भारी आहे परिसर एकदम, इकडे बघू शकताय मसाला मसाल्याचा डोंगर. इकडे सूर्योदय पण होत आलाय आता. चला बघूया कशा वाटा आहेत. आपले सवंगडी पुढे गेलेत, त्यांची पण ओळख करून देतो. रात्री मस्त घरी जेवण करून मित्र अजिंक्य आणि मी आमचं विनगाव सोडलं. पुढे राजवाडी पेट्रोल पंपावर आमच्या गाडीची टाकी फुल केली आणि भोरला चौपाटीला पुण्याहून येणाऱ्या तिघांची वाट बघत बसलो. ते आले, मग आम्ही पुढे आंबेघर, निगुडघर अशा मार्गे कुडली गावाकडे प्रस्थान केलं. कुडली गावात उशिरा पोहोचत आमच्या कंक पाहुण्यांकडे आमची राहण्याची मस्त सोय झाली. नाहीतर बाकी वेळी आम्ही काय करतो की गावात एखादं मंदिर किंवा शाळा बघून मुक्काम करत असतो. एवढ्या चांगल्या सोयीची अपेक्षा आमची ट्रेकमध्ये तरी कधी नसते. भल्या पहाटे आवरून कुडली गाव सोडलं आणि जवळच असलेल्या मनाट वस्तीकडे कूच केली, जिथून आम्ही ट्रेक सुरू करणार होतो.
केव्हा आलो तुम्ही?
रात्री आलोय.
रात्री?
हो
आता निघालो लगेच?
हो, आता मनाट वस्तीकडे चाललोय.
म्हणत तिकडे.
हम्म. तुम्ही आता ती देवदांडची वाट उतरता का कोण?
नाही, ती नाही कोण उतरत आता.
मग चोरकणा
हां, चोरखाने जावं लागेल.
आणि इकडे कुठली खुट्याची वाट आहे ना कामत्यात जायला?
इकडून नाही, कामथी कामथीची वाट आहे, इकडून जायला लागेल.
नाही नाही, अजून एक आहे ना कुठल्या तरी खुट्याची,
खुटेची होती ती बंद झाली. खुटेच्या वाटून जाऊच नका तिकडे.
पण तरी कोण नेणार आहे का की बाबा करायचीच आम्हाला ती?
आता करायची झाली तर मग करा, मग कोणतरी येईल सोबत.
हा, मी बोललोय यांना दादा.
चालेल ना, मग बघू त्या उतरू आपण.
चालेल, तो सांगतो.
हां, दोन तीन दोन चार दोन चार माणसं पाहिजेत त्याला, चार पाच माणसं तरी लागतील.
एवढी का
हो, कारण की आता ती ह्या रान जाम झाले.
गावात असेल का?
हां, गवत कमी आहे पण झाडी जास्त झाली.
होय,
हां,
बरं बघू आता ते कधी बोलावतात.
चालेल, ठीक आहे.
चला. मनाट वस्ती म्हणजे एक छोटासा धनगरवाडा. त्याच्या वाटेवर लागताना मस्त सूर्योदयाच्या छान रंगबिरंगी छटांनी आमची सकाळ प्रसन्न करून टाकली. पुढे कच्च्या रोडने मनाट वस्तीकडे जाताना मस्त रायरेश्वराच्या नाखिंदा टोकाचं नेड बघायला मिळालं. बघा किती स्पष्ट दिसतंय. हे आम्ही मागे जेव्हा राम्याचा जरा चढला त्यावेळी पलीकडच्या साईडने बघितलेलं.
दोन चार कोणतरी आले होते.
कोण कधी?
ते दोन चार दिवसांनी मागणं आली होती, तशी मोरी आली हो.
हां,
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मागणं दुसऱ्या दिवशी आली.
कोण आले दुसरं?
दोघं तिघ चौघ जण होती, पण ते कोठवलचाच माणूस होता ना खाली, त्याची बघितली.
मग त्यांनी कोणत्या वाटा गेल्या?
ते ते देऊन चोरकाने ना.
चोरकाने खाली गेली फक्त.
हा, आली कुठून काय माहिती, चोरकाने खाली. ते मधनं ती खिंड दिसते ना बघा, ती ती देवदंड आहे.
हां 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 देवदांड हा मसळा, आणि त्याच्या बाजूने खुट्याची उतारली आहे खाली.
हा हा मासा ती ह्या दोघींच्या मधनं खुटीची उतरली.
आणि ती तुम्ही दुसरी म्हणला ती देवदांड आणि खुट्याच्या मधली,
ती ती खुटीच्या मधली ही ही हिथंच दाखती मामळ उडी उडी म्हणते, उडीकनं खाली जातात.
त्याचं नाव काय? उडी. आणि ही आपली अस्वलखिंड.
हे अस्वल ते पाठीकनं, ह्याची पाठीकनं, हे ह्याची पाठीकनं ते अस्वल खिंड आली तिकडनं.
हम्म, ते कामत्यात उतरते.
हा कामत्यात उतर ती उतरली, ही कामत्यातच उतरली, हे गेली तरी कामत्यातच उतरली.
होय, आता बघू त्या दोन्हींचं तुम्ही जरा बघून ठेवा वाटा, मग आम्ही आल्यावर करू.
हा ती वाटा कामत्यातच. ही ही मोकळी आहे, ही मोकळी आहे.
हां हां,
ही जे खाली जातात ना खुटे जो मोकळी आहे, पण त्या खडकात जरा.
मनाट वस्तीतून आपण सुरुवात केली ट्रेकला. इकडे यांची विहीर दिसती, पाण्याचा सोर्स इथला. काल रात्री तरी साडेआठ वाजता गावातून निघालो. पुण्यातून तिघं आली आणि आम्ही आमच्या विंग गावातून दोघं होतो. अशी पाच जणं मिळून रात्री अकरा वाजता आलो कुर्लीमध्ये. तिथे आमचे पाहुणे, तिथं मस्त सोय झाली आमची राहायची. आता मस्त फ्रेश वगैरे होऊन आम्ही गाडीने मनाट वस्तीत आलो आणि आता इथून ट्रेक स्टार्ट केला आहे. भारी परिसर आहे, मस्त. सगळे पाहुणे रावळे आहेत आमच्या या भागात, त्यामुळे आपल्याला इथल्या अजून नवीन वाटा करता येतील. बऱ्याच वाटा समजल्यात आताच. दोन वाटा समजल्या, जे खुटीची वाट आणि उडी. बघूयात, वापर नसल्यामुळे बऱ्याच वाटांची पडझड झाली आहे, वस्त्र गेलेत, म्हणजे लँडस्लाईड झाली. तर मामांना आता बघायला लावले. आपण सगळं सगळं रोप वगैरे इक्विपमेंट घेऊन त्या वाटांचा पण धुराळा करून टाकू. चला आता या वाटा बघूयात कशा आहेत. हे बघा, आता समोर आपल्या रायरेश्वरच्या नाखिंदा टोकावरचं निळ दिसते एकदम स्पष्ट. मागच्या वेळी पलीकडून बघितलेलं रामेच्या दऱ्याच्या वाटेवरून. हा इकडे हा मसऱ्याचा डोंगर आणि इकडे आपल्याला आता मोहनगड दिसेल. हा बघा, हा समोर मोहनगड.
अंजनीला बहर बघा कसला आलाय, पूर्ण जांभळं जांभळं झालंय झाड. सकाळी सकाळी पण अंधारून आले, एवढी घनदाट झाडी. तर हे आपल्याला मधल्या खळग्यात जायचे, तिथून उजवीकडे चोरकणा खाली उतरते आणि डावीकडे गेले की देवदांड. पूर्ण घनदाट झाडीचा हा भाग आहे, तर बघू शकता तुम्ही. आता आम्ही चोरकण्याच्या वाटेच्या पॉईंटवरून डावी घेतली आहे, जी देवदांडकडे जाते. अंजनी फुला जांभळा कलर. बऱ्याच वेळाच्या सपाटी झाल्यानंतर आता चढायला सुरुवात झाली. आपल्याला जायचं मध्ये. आता थोड्याच अंतरावर आपण साह्य माथ्यावर पोचू. तिथून आपल्याला बरेच किल्ले आणि खालचा कोकणचा परिसर नजरेस पडेल.
यार हो.
अजून आपल्याला लय डेंजर वाटा करायचा. आत्ता कसं कसं व्हायचं. आम्ही ट्रेक स्टार्ट केला ती मनाट वस्ती आता बरीच लांब राहिली. बरोबर या उड्या उड्याच्या बाजूने वाट वरती घेऊन आली. आता जंगल बघू शकताय तुम्ही कसलं घनदाट आहे. आता थोडाच वेळ राहिलाय, आपण साह्य माथ्यावर पोहोचू. समोरच आपल्याला मोहनगड दिसतोय आणि आता घाट माथ्यावरचं सुख बघूयात आपण. खाली बघून या रे.
कडाक, एक नंबर, जबरदस्त नजारा. हेच आहे घाटमाथ्यावरचं सुख. बराच परिसर दिसतोय बघ, किल्ले तोरणा आहे समोर. आता इथं वरण घाटाचा परिसर. इकडे बघा रायगड पण आहे समोर, आहे बघा रायगड, हा मंगळगड. इकडे मीठ खडा दिसतोय, मीठ खडा महिपतगडाच्या अलीकडचा. जबरदस्त जबरदस्त. तर आता आम्हाला इकडं पलीकडचा देवदांडने खाली उतरायचंय आणि मग या दुधानेवाडीतून आपण किल्ला करू, परत उतरू, गोठवलीत येऊ. आणि ही जी धार दिसतीये ती आहे चोरकाण्याची, त्याने आपण चढाई करणार आहे. पलीकडे चिकना घाट दिसतोय, या ड्रायटोक, रायगड, गुईरीचा डोंगर आणि हा दुर्ग तोरणा. राजगड पण दिसला असता, पण या मोहनगडाच्या मागे आता तो लपलाय. तर आज आप आपल्या या ट्रेकला सवंगडी लाभलेत, त्यांची ओळख करून देतो. हा या अजिंक्य गाववाला आमचा, प्रियांका, मानसी आणि अजय. आमची धुराच्या टीमच्या पोरांना जरा काम असल्यामुळे आज ते काही येऊ शकले नाहीत, त्यामुळे ही पूर्ण नवीन टीम आहे. नवीन टीमबरोबर ह्या वाटा करणं थोडं आव्हानात्मक राहील असं वाटतंय मला आता तरी, पण त्यांनी नाराज करू नये एवढीच माझी इच्छा. पोरी पण आहेत. ट्रेक कसा आहे त्यांना डिफिकल्टी लेवल वगैरे सगळी सांगितलेली आहे, पण तरी चालणार आम्ही या विश्वासावर त्यांना घेतलेले आहे आम्ही. बघूया आता किती विश्वास ते ठाम राहत आहेत. आता sahyadri माथ्यावर सेशन वगैरे झाले, बराचसा परिसर झालेला सगळीकडे. आम्ही देवदांडच्या वाटेला लागलो. बघू शकताय, थोडं पुढे गेल्यानंतर दिसेल. ट्रॅव्हर्स मारून आता आम्ही दांडाला लागलोय. घसरा घसरी आहे पूर्ण.
अरे वा, समोर तर आपल्या महिपतगड दिसतोय बघा. हे बघा, हे संपूर्ण लांब लचक पठार जे दिसतंय ना ते महिपतगडाचं आहे. महिपतगडावरून आम्ही मंगळगड बघितलेला, जेव्हा महिपत सुमार रसाळ ह्या दुर्ग त्रिकुटाची भटकंती केली. आता आपल्या समोर ही मधुमकरंद दुर्गजोड आहे आणि या बाजूला प्रतापगड, इकडे ही सपाटी दिसते तो महिपतगड. आता आपण घाट उतरायला घेतलं, पूर्ण धारेने आपल्याला खाली उतरायचं. व्यवस्थित या रे, अजिबात वाट नाहीये. ट्रॅव्हल्स घेऊन आता आपण धारेवर आलो. वाट वापरत नसल्यामुळं अजिबात मळलेली नाही. इथे छोटासा रॉक पॅच आहे, सोपा आहे, काय अवघड नाही एवढा. पूर्ण गवताने झोकाळलेली आहे वाट. आता आलोय जरा चांगल्या मळलेल्या वाटेला. देवदांड हे प्रकरण काय सोपं दिसत नाही गाड्या, हे त्याच्या पहिल्या दोन टप्प्यातच समजलं. एकतर धारेवरची वाट आणि दोन्ही साईडला फॉल, त्यात नवीन सवंगडी सोबतीला, त्यांना सुरक्षित गाईड करत खाली न्यायचं, बस एवढं डोक्यात होतं. मग उशीर झाला तरी चालेल, मंगळगड नाही झाला तरी चालेल, तो परत कधीतरी करता येईल, पण यांना सुरक्षित खाली नेणं हे महत्त्वाचं होतं. त्यात आमची धुराटची टीम असती तर काहीच टेन्शन नव्हतं, कारण की प्र कुणालाच काही सांगता सांगायला लागत नाही, प्रत्येकजण आपलं आपलं उतरत असतो. मग मग आम्ही मंगळगड पण मारला असता, पण यावेळी ते काय होणं पॉसिबल नाही. ए इथून फुलघसरा घसरी आहे, व्यवस्थित या. पूर्ण गवत आहे आणि उतार आहे, एकदम व्यवस्थित हा टप्पा पार करायला पाहिजे. हळूहळू हळूहळू बसत बसत आलं तरी चालेल. हे बघा पूर्ण दोन्ही साईडला फॉल आहे आणि या धारेवरून वाट उतरते खाली. थोडा रिस्की पॅच आहे हा, अगदी काळजीपूर्वक उतरायला पाहिजे सगळ्यांनीच. अवघड आणि रिस्की रॉक पॅचेस आहेत इथे, कारण की दोन्ही साईडला फॉल आहे, त्यामुळं बरीच काळजी घ्यायला लागते.
पूर्ण घसारा आहे, पूर्ण घसारा. मी आता घसरत घसरत आलोय खाली. नवीन सवंगड्यांसोबत थोडंसं अवघड वाटते, पण व्यवस्थित गाईड करून ते लोक पण येत आहेत खाली हळूहळू. आपल्याला या खालच्या धारेवर गेलो मग सेफ होईल. तिथपर्यंत व्यवस्थित काळजी घ्यायची. घसरा घसरी व्हायला लागली, नुसता घसारा. माझ्या अंगावर येऊन कमी झाले. चला, बरेच रिस्की रिस्की टप्पे पार करता फायनली आम्ही सेफ झोनमध्ये आलोय. इथं थोडी धार मोठी आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही. पण वरती बरोबर मधून उतरताना दोन्ही साईडला फॉल होते, त्यामुळं बरीच काळजी घेतली आहे. त्यात नवीन सवंगडी व्यवस्थित गाईड करत करत सगळे आम्ही आता खाली आलोय. जबरदस्त आहे वाट, जबरदस्त आहे एकदम. दृष्टी भय बेकार आहे आणि घसारा त्यात, त्यामुळं जरा अवघड श्रेणीत मोडती आहे वाट. आला का रे? आता एक पंधरा वीस मिनिटात आम्ही खालच्या वाडीत पोहोचू. अजून मंगळगड करायचं, अजून खाल्लं पण नाही काहीच, कोणीच काय खाल्लं नाही. आलो तसं वरती उतरायला घेतली वाट. आता वाजलेत साडेनऊ, दहापर्यंत खाली जाऊ, खाऊ पहिलं, नाश्ता करू. नाश्ता म्हणजे काय, आम्ही जेवण आणलं त्यातलंच एक दोन डबं संपवायचं आणि मग किल्ला करून येतो पटकन, आणि मग परत जेवायचं आणि मग चोरकणा चढायला घ्यायचं. आता चोरकणा समोर दिसतोय आपल्याला, पूर्ण उन्हात असणारे वाट, कारण की सूर्य आता पश्चिमेला येईल आणि पूर्ण धार उन्हात, त्यामुळे आता तिथं बराच वेळ लागणार आहे चढायला. बघूयात. थोडी विश्रांती घेतली. आमचा बड्डे बॉय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आणि त्या पण आता एवढं जबरदस्त तुला गिफ्ट मिळाले. कसं वाटते, कशी वाटली वाट?
मस्त.
खतरनाक आहे ना?
गडाचा वाढदिवस आहे, वाढदिवसा दिवशी त्याला आणलाय. सकाळपासून नुसता शुभेच्छांचा वर्षाव, प्रत्येकाला रिप्लाय देताना बरी रेंज आहे इथं. आज तुझा वाढदिवस अविस्मरणीयच करून टाकू. अजा इकडून बी व्यवस्थित आहे, एका साईडला फॉल आहे. हे आता वाट तिरकी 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 पुढे इथं निघेल. तुम्ही बघू शकताय चांगली रचलेली वाट आहे, पण बरीच अवघड आहे. इमर्जन्सी कारणास्तवच वापरत येत असेल ही वाट, कारण की तुम्ही वरचे टप्पे बघितले तर बरेच अवघड आहेत. तर समोर मंगळगड, त्याच्यावरचं मंदिर दिसते बघा. आता मंगळगड आम्ही स्किप करतोय, ऊन वाढले, दहाला पोचेल म्हणतोय, अकरा वाजत आले, अजून पोचलो नाही खाली. सकाळी इकडे होतो, हे बघा इकडून दांडवा कसला वाटतोय खतरनाक. उतरून आलोय आम्ही आता. आता आम्ही थेट पायवाटेने चाललोय गोठवलीकडे. इकडे गोठवली ती घरं दिसतात बघा. आणि हा आमचा चढाई करायचा चोरकणा. तर मित्रांनो फायनली आम्ही देवदांडच्या बेसला पोहोचलेलो आहे. आता वाजलेत अकरा. आठ वाजता आम्ही sahyadri च्या मुख्य धारेवर होतो, तिथून आपण बरंच दुर्गदर्शन पाहिलं. तर आठ ते अकरा, आठ नऊ दहा अकरा, तीन तास लागले तब्बल. प्रत्येक स्टेपला देवाचं नाव घेऊन उतरलोय. असा हा देवदांड खतरनाक, एकदम भारी अनुभव होता. नवीन सवंगडी होते, पण व्यवस्थित गाईड करत सगळे सुखरूप खाली आलेत. आणि आम्ही आत्ता ब्रेक घेतला आहे थोडा वेळ, अजून खाल्लेलं पण नाही आहे काहीच. आता मंगळगड करायचा होता तो स्किप करतोय, कारण की अकरा वाजलेत. परत आम्हाला त्याच्या बेसला जायला अर्धा पाऊण तास लागेल, तिथून चढायला एक दीड तास, कारण की ऊन भरपूर आहे, तर बराच वेळ होऊ शकतो. अंधाराच्या आत आपल्याला परत वरती मनाट वस्तीत जायचं आहे, त्यामुळं मंगळगड स्किप करू, परत कधीतरी करता येईल एवढं काय. पण व्यवस्थित वरती जाणं महत्त्वाचं. आता चोरकण्याची वाट जर तुम्ही बघताल, हे मागं धार आहे, तर पूर्ण आता उन्हात असणार आहे, कारण की सूर्य समोर असणार आहे आणि धारेवर पूर्ण ऊन असणार आहे, त्यामुळं बराच वेळ लागू शकतो वरती जायला. आणि वाट जास्त कधीतरी वापरात येते, त्यामुळे गवत आहे वाटेवर, घसारा असणार आहे. बघूयात, आधी केलेली आहे मी. पहिल्यांदा मी शिरगावमध्ये आलेलो, मुक्काम केलेला आणि मग गाडीने एकाला सोडायला लावलेलं मनाट वस्तीत आणि तिथून मग चोरकणा उतरला खाली. तिथं पण आमचं लय चुकामुक झालेली, बरंच चुकलेलो वरती. आणि मग जवळजवळ दहा एक वाजता आम्ही चोरकण्याच्या माथ्यावर असेल तिथून उतरायला आम्हाला एक दीड वाजले. मग परत मग चिकना चढलेला, चिकण्यावर पण असंच पूर्ण धार उन्हात जोरदार लागलेली. दोघंच होतो, गावातला आमचा महेश महेश्वर चव्हाण आणि मी दोघंच आलेलो. आणि मग चिकना चढून शिरगावमध्ये गेलो आणि मग घरी. म्हणजे पूर्ण मोहनगडाला वळसा झालेला आमचा, भारी झालेला तो पण. असं उन्हाळ्यातच ट्रेक केलेला, तर मस्त झाडाला आंबे वगैरे होते. आता आपल्याला परत तो चोरकणा चढायचा आहे. भारी आहे वाट एकदम, बघूयात. हा थोडा आराम करतो, गोठवलीत जातो, जेवतो सगळे आणि मग चढायला घेतो. सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, आता डायरेक्ट आम्ही जेवणच जेवणच घेतोय. नंतर पुढे गोठवलीत जात चोरकण्याची चढाई करायची. आता दाबून हाणारे. तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, देवदांड वाटेने खरंच देवाचं नाव घेत घेतच उतरायला लावलं. तरी मी काही ठिकाणी व्हिडिओ शूट केले नाहीत, कारण की तिथं काळजी घेणं गरजेचं होतं. तर या थरारक वाटेचा भटकंती अनुभव, आजूबाजूच्या परिसराची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. पुढच्या भागात आपण चोरकण्याची चढाई करून परत मनाट वस्तीत जाणार आहोत. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास आणि अशाच आडवाटेवरचा sahyadri जाणून घेण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत ट्रेक करा आणि सेव्ह करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.